श्री स्वामी समर्थ. ज्या घरात उंदीर असतात तिथे काय होते? उंदीर घरात येणे कोणते असतात संकेत? शुभ की अशुभ? मित्रांनो, घरामध्ये कुत्रे, मांजर, पोपट इत्यादी पाळले जातात, तर उंदीर, चिचुंद्री, मुंग्या इत्यादी घरावर अधिराज्य गाजवतात. कधी कधी पक्षी किंवा कबुतरही घरटे बनवतात. यातील काही जीवांचे घरात राहणे शुभ असते, तर काहींचे अशुभ असते. वास्तुशास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये या प्राण्यांपासून मिळणारे शुभ आणि अशुभ संकेत देखील सांगितले आहेत. यामध्ये घरात अनेकदा दिसणारे उंदीर आणि चिचुंद्री यांच्याबद्दलही शकून आणि अपशकून सांगितले जाते. उंदीर ही गणपतीची स्वारी मानली जाते, म्हणूनच ते धार्मिक दृष्टिकोनातून शुभ मानले जातात. काही मंदिरांमध्ये उंदरांची नियमित पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य पण दाखवला जातो. पण घरात उंदीर येणे हे चांगले लक्षण आहे का? घरात उंदीर येण्याबद्दल शकूनशास्त्र काय सांगते, याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. उंदीर हे गणपतीचे वाहन मानले जात असले तरी ते जर तुमच्या घरात शिरले आणि बिळात राहू लागले तर ते तुमच्या भविष्यासाठी खूप अशुभ लक्षण आहे. असे मानले जाते की तुमचे शत्रू सक्रिय झाले आहेत आणि ते तुमच्या विरोधात मोठे कट रचू शकतात. अशा स्थितीत तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त काळजी घेतली पाहिजे. काळे उंदीर हे बहुतेक घरांमध्ये दिसतात. काळे उंदीर मर्यादित प्रमाणात दिसणे हे सामान्य मानले जाते, परंतु अचानक घरात काळ्या उंदरांची संख्या वाढली तर ती धोक्याची बाब समजली जाते. उंदरांची संख्या अचानक वाढल्याने मोठे नुकसान झाल्याचे दिसून येते. त्यामुळे उंदरांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करा आणि नुकसानीबाबत सतर्क राहा. जास्त उंदीर देखील घरात नकारात्मकता आणतात. घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहतात तिथे लक्ष्मीचा वास असतो असं मानतात. इतकेच नाही तर जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकारचे प्राणी नसतात.
चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खातात. साहजिकच जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मीचा वास असेल. पण चिचुंद्री चिचुंद्रीची थुंकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्री घरात राहणे शुभ असतेच. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळते, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते, अनेक संकटे संपतात. अशा प्रकारे घरामध्ये चिचुंद्री व उंदीर येणे यामागे कोणकोणते लक्षण वास्तुशास्त्रामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेतली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.